मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एका अशा घटनेबद्दल जी ऐकून अंगावर काटा येईल. दहा वर्षाच्या संसारानंतर अपत्य न झाल्याने एक माणूस किती थराला जाऊ शकतो याचं भयान उदाहरण म्हणजे लक्ष्मण यादव आणि त्याची पत्नी रेखा. ही कथा आहे उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगर येथील आणि तिचा शेवट असा आहे की तो प्रत्येकाच्या मनात वेदना निर्माण करेल. रेखा रडत रडत, लक्ष्मण, डॉक्टर म्हणतात की आपण अजून प्रयत्न करू शकतो, पण तू का सतत माझ्यावर राग काढतोस? लक्ष्मण रागात म्हणाला, तुझं प्रयत्नावर काय झालंय? दहा वर्ष झाली, घरात सुनबाई पण हसतात माझ्यावर. वांझ लक्ष्मण म्हणतात सगळे. रेखा हंबरडा फोडत म्हणते, माझी काय चूक आहे? मलाही मूल हवंय, पण देवाने दिलं नाही. अशा रडणाऱ्या रेखाचं मन मोडलं होतं. पण लक्ष्मणच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं. त्याचं जग फक्त एकाच गोष्टीभोवती फिरत होतं, मला मूल हवं. दोन जानेवारीची थंड रात्र होती. लक्ष्मणने आपला एक जुना मित्र रवी याला घरी बोलावलं. दारूचा ग्लास मागोमाग ग्लास चालू होता. लक्ष्मण थोडा नशेत, रवी, तू माझा खरा मित्र आहेस ना? आज मला तुझी एक मदत हवी आहे. रवी हसत म्हणाला, काय झालं रे, एवढा गंभीर का झालास, सांग ना. आणि मग लक्ष्मणने जे सांगितलं ते ऐकून रवीच्या तोंडातून शब्दही बाहेर पडले नाहीत. त्याने रवीला सांगितलं, माझ्या बायकोला मूल व्हावं म्हणून मला तुझं वीर्य हवंय. रवी म्हणाला, काय बोलतोस रे तू, वेड लागलाय का तुला? लक्ष्मण आवाज वाढवत म्हणाला, मी ठरवलंय रवी, तुझ्याशिवाय मला मूल होणार नाहीत. तू मला मदत कर, बाकी सगळं मी बघतो. दारूच्या नशेत गोंधळलेल्या रवीने आपल्याच नकळत लक्ष्मणचं ऐकलं. लक्ष्मणने छोट्या काचेच्या बाटलीत ते भरून घेतलं आणि घराकडे निघाला. रात्र होती, सगळं गाव गाढ झोपलेलं होतं. रेखा झोपलेली होती. लक्ष्मणने दरवाजा हळूच उघडला आणि तिच्या जवळ गेला. रेखा अर्धवट जागे होत म्हणाली, काय झालं लक्ष्मण, एवढ्या रात्री? लक्ष्मण कडक स्वरात म्हणाला, शांत रहा, बोलू नकोस, आज आपल्याला मूल होणार आहे. ती घाबरली होती, पण लक्ष्मणने तिचं ऐकलं नाही. तो तिच्यावर झेपावला, जबरदस्तीने तिच्यासोबत संबंध ठेवले आणि मग त्या काचेच्या बाटलीतलं वीर्य त्याने तिच्या शरीरात ओतलं. रेखा, हे काय केलंस तू? लक्ष्मण, हे काय आहे? रेखाने शेजारी पडलेली बाटली उचलली आणि आता काय आहे हे समजल्यावर तिचा विश्वासच बसला नाही. ती थरथर कापत होती. रेखा किंचाळत म्हणाली, तू प्राणी आहेस लक्ष्मण, हे मी सहन करणार नाही. क्षणभरही विचार न करता रेखाने स्वतःवर गोडतेल ओतलं आणि चित्कारत आग लावली. घरभर धुराचे लोट पसरले. शेजाऱ्यांनी दरवाजा तोडला आणि धाव घेतली. गावकरी ओरडत म्हणाले, लवकर पाणी आणा, ती जळते. लोकांनी आग विझवली, पण रेखा पंचावन्न टक्के भाजलेली होती. तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टर हळू आवाजात म्हणाले, प्रकृती अत्यंत गंभीर आहे, आम्ही प्रयत्न करतोय.
पोलीस अधिकारी, लक्ष्मण, तू असं कसं करू शकतोस? तुझ्या पत्नीवर जबरदस्ती आणि असं घाणेरडं कृत्य. लक्ष्मण थंडपणे, पश्चातापाशिवाय म्हणाला, ती वांझ आहे, सगळं तिच्यामुळे झालं. लोक हसतात माझ्यावर. आता बघा, तीच मला मूल देईल. लक्ष्मणच्या त्या थंड शब्दांनी खोलीतील प्रत्येकाचं रक्त गोठलं. माणूस असा कसा विचार करू शकतो? रेखा जीवासाठी झुंज देत होती, पण तिचा श्वास मंदावत चालला होता. डोळ्यातून फक्त एकच प्रश्न, मी काय चूक केली होती? ती शेवटी शांत झाली आणि तिच्या आयुष्याची कहाणी तिथेच संपली. मित्रांनो, एक माणूस अपत्यासाठी इतका आंधळा झाला की त्याने आपली माणुसकीच गमावली. जिथं स्त्रीला देवी मानलं जातं, तिथंच तिच्यावर अशी अमानुष वागणूक देणारे अजूनही या समाजात आहेत. हीच खरी शोकांतिका आहे. रेखा गेली, पण एक प्रश्न कायम राहिला, मूल न होणं हा गुन्हा आहे का? अशा हृदयद्रावक घटनांबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच सत्यघटनावर आधारित कथांसाठी पाहत रहा क्राईम टाइम्स मराठी. सत्यघटना जे मनाला हादरवतात. धन्यवाद.